नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 20 डिसेंबर 2024 आणि आज आपण कापूस बाजारभावाची परिस्थिती एकंदरीत पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये दर जो आहे नेहमी बदलतोय, उतरतोय आणि चढण्याचा जो क्रम आहे हा स्लो होतोय. मग अशा परिस्थितीत कापूस ठेवायचा आहे की विकायचा आहे आणि कापसाची सध्याची परिस्थिती ही आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपण मार्केट अगोदर समजून घेऊयात की मार्केटची परिस्थिती काय आहे, मार्केटची हालचाल काय आहे आणि मार्केटचे रेट काय आहेत. तर एकंदरीत तुम्ही जर पाहिलं तर आपण आज या व्हिडिओमध्ये दोन प्रकारचे कापूस पाहणार आहोत. एक 29 mm जो आपण रेग्युलर पिकवतो तो, आणि दुसरा आहे 30 mm जो की ठराविक शेतकरीच पिकवतात आणि तो विशेष म्हणजे ठराविक जिनिंगमध्ये घेतला जातो आणि त्यालाही रेट <clears throat> वाढून मिळतो. तर 29 mmचा जर विचार केला तर कालचं मार्केट होतं 53,300 रुपये प्रति गठान आणि तेच मार्केट आजचं पण आहे 53,300 रुपये. म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला काहीही बदल पाहायला मिळणार नाही, ना तुम्हाला जिनिंगमध्ये बदल पाहायला मिळणार ना तुम्हाला मार्केटमध्ये बदल पाहायला मिळणार. आता पाहूयात की 30 mmचा जो धागा आहे याचे रेट काय आहे. तर 30 mm मध्ये आता इथं पहा, 53,300 रुपये हा 29 mm आणि 30 mm फक्त 1 mm जास्त असल्यामुळं त्या धागेला रेट मिळतोय 53,800 रुपयापासून 54,100 रुपयापर्यंत. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर अगदी 500 पासून 800 रुपयापर्यंत फरक आहे, 500 ते 800 रुपये प्रति बेल. आणि हाच तुम्हाला क्विंटलमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये जर 7,000 रुपये जर आपल्याकडं 29 mmचा जर कापूस असेल तर 7,500 रुपये आपल्याला 30 mmच्या धाग्याला रेट मिळणार आहेत. त्यामुळं जर तुमच्याकडं जिनिंग असतील, तुमच्या भागामध्ये जर जास्त प्रमाणात जिनिंग असतील तर तुम्ही पुढच्या वर्षी निश्चित स्वरूपात 30 mm धागा असणाऱ्या व्हरायटी लावा, जेणेकरून तुम्हाला रेट चांगला मिळेल. आता एकंदरीत रेट काय आहे, तर एकंदरीत रेट जो आहे फरदड कापसाचा 6,200 रुपये, रेग्युलरमध्ये 6,900, 7 तर नाहीच आहे. आणि जे आपले ओपन सौदे बाजार आहे किंवा वायदे बाजार आहे तर तिथे आपल्याला 7,500 रुपये रेट पाहायला मिळणार आहे. आणि हे वायदे बाजार कुठे पाहायला मिळतात तर ज्या ठिकाणी ओपन लिलाव केला जातो त्याच ठिकाणी फक्त हा रेट पाहायला मिळतो, कारण इथं कॉम्पिटिशन जास्त राहतं. आता एकंदरीत इतर राज्यांची परिस्थिती काय आहे तर राजस्थानचं आज 100 रुपयांनी कमी झालेलं आहे, 53,300 रुपये झाले. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र दोन्ही सेम आहे आणि त्यांचं मार्केट जे आहे हे स्टेबल आहे 53,300 रुपये. त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सुद्धा मार्केट अनचेंज आहे आणि तिथं सुद्धा 52,800 रुपये प्रति गठन हा रेट झालेला आहे. गुजरात, पंजाब आणि हरियाणा हे सुद्धा आपल्या लेवलला आलेत, म्हणजे 53,300 रुपये. आणि हा जो 53,300 रुपये रेट आहे हा या वर्षीचा म्हणजे 2024चा सगळ्यात निचंकी दर आहे.
त्यामुळं इथून मार्केट खाली येईल असं काही वाटत नाही. त्यामुळं रेट वाढण्याची आपण इथून पुढं वाट पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की मार्केट कोणत्या दिशेने जात आहे. जर याच्याही आणखी जर मार्केट खाली आलं तर मग मात्र आपल्याला एकच पर्याय असणार आहे, तो म्हणजे एकतर CCIकडे आपल्याला हा कापूस आपला विकावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 12% पेक्षा कमी मॉइश्चर असलेला कापूसच विक्री करावा लागणार आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे डायरेक्टली जिनिंग, कारण जिनिंगमध्ये साधारणतः एक साधे जिनिंगमध्ये जरी गेलं तरी 200 रुपये अगदी आरामात वाढतात प्रति क्विंटल मागं. त्यामुळं तुम्हाला ती एक उपाययोजना करता येऊ शकते जर तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा दिसत असेल तर. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभाव अपडेटसाठी Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.